पण इतिहासात ह्या मुलीचं नाव अमर पण राहणार आहे. हिच्या मृत्यूनंतर ही जिवंत राहण्याचं कार्य करते आहे. ही मृत्यू झाला तरी सुद्धा जिवंत असणार आहे, कारण ज्यावेळी इंटरनॅशनल प्लेयरची लिस्ट वाचली जाणार आणि त्या मुलीमध्ये नाव बघितलं जाणार तर अहिल्याबाई शिंदे नाव असणार आणि ते नाव परमनंट लाईफ टाईम असणार. जय हिंद, जय भारत. आज हा दिसणारा पैलवान तुम्हाला वाटलं हा मुलगा आहे, पण ही मुलगी आहे आणि ही मुलगी एका पुरुषाच्या बरोबर लढाई करून भारतामध्ये मोठंच्या मोठं पदक घेण्याचं कार्य करते आहे. हे जे जर मेडल किती घेतले ते जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला चक्कर येईल, कारण तेवढी मेडल घ्यायला भरपूर अंगामध्ये दम लागतो आणि एक मनामध्ये वेगळी ऊर्जा लागते. जसं पहिल्या काळामध्ये महाराणी ताराराणीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हिंदवी स्वराज्याची गादी राखली, एका स्त्रीनं ती गादी राखली. महाराणी ताराराणीनंतर मल्हारराव होळकर जे होते त्यांची सून ही अहिल्या होळकर होत्या, त्यांनी सुद्धा आपल्या मराठ्यांचं नाव अमर करण्याचं महान कार्य केलं. त्याचबरोबर ही एक अहिल्या आहे जी कुस्तीमध्ये ही महाराणी ताराराणी तसं अहिल्या होळकरचं काम करते आहे. हिनं मेडल किती घेतले हे हिच्या तोंडून आपण ऐकायचं आहे, कारण मला ते सांगता येणार नाही इतकी मेडल तिने घेतलेली आहे, तर तिच्या तोंडून आपण ऐकायचं. तर नमस्ते, तुझं पहिलं नाव सांग.
नमस्ते. माझं नाव अहिल्या शत्रुघ्न शिंदे.
ओके, तू आतापर्यंत किती मेडल घेतलीस आणि कुस्तीमध्ये काय काय कुठल्या वेटमध्ये कॅटेगरीमध्ये खेळलीस ते सांग.
मी पहिलं 49 kgला खेळते.
हां,
माझं कॅडिट एशियाला गोल्ड मेडल आहे, बाहेर किर्गिस्तानमध्ये झाली होती ती कॅडिट एशिया में.
ओके ओके
नंतर माझं खेलो इंडिया एकदा माझी मध्य प्रदेशला झाली होती, तिथं माझं भोपाळला ब्रॉन्झ मेडल एकदा, आणि एकदा ह्याला झाली होती पंचकुला हरियाणाला, तिथंही माझं ब्रॉन्झ मेडल आहे खेलो इंडियाला.
ओके, हां, हां, बर.
आणि 5 नॅशनलला मला गोल्ड आहेत, कॅडिट नॅशनलला, अंडर 15 नॅशनलला और स्कूल नॅशनलला पण आहेत. आणि 2 ब्रॉन्झ आहेत और 2 सिल्वर आहेत.
एक मुलगी काय करू शकते हे ज्या मेडलवर तुम्हाला समजलेलं आहे. बाळ, तू आता एक मुलगी आहेस आणि कुस्ती हे क्षेत्र निवडलेलं आहेस, तुझे कान फुटलेले आहेत, पण ह्याला तुझा अभिमान आहे का? तुला अभिमान वाटतो का तू पैलवान असल्याचा?
हा हा,
हा, वाटतो अभिमान?
अभिमान आहे आणि मला तेवढी आवड पण आहे कुस्तीची पहिल्यापासूनच. घरच्यांनी पण, घरचे पण माझे काका, माझे वडील, माझे आजोबा पण कुस्ती खेळलेले आहेत आणि पहिल्यापासून लहानपणापासून मी कुस्ती खेळते, तेव्हापासून मला आवड आहे कुस्तीची.
बरोबर. मग तू मुलगी असताना हे मुलाचं क्षेत्र आहे असं न्यूनगंड लोकांच्या मध्ये आहे, आता महाराष्ट्रात म्हण किंवा भारतात म्हण, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये न्यूनगंड आहे की मुलांनीच कुस्ती खेळायची असते, मुलींनी कधी खेळतात का कुस्ती? मग तू ह्या क्षेत्रात आलीस त्याबद्दल तुला कधी असं कधी संकुचित बुद्धी वाटली नाही, संकोच वाटला नाही तुला कधी?
नाही, तसं काय मला घरच्यांनी वाटूनच दिलं नाही, कारण मुलगा म्हणूनच ही आतापर्यंत मला घरच्यांनी समजले.
हां,
मुलगी म्हणून किंवा कसं गावातले पण म्हणायचे हा मुलगी आहे करू शकत नाही, पण घरच्यांनी कधीही मागं बघले नाहीत की त्यांनी मला पाठिंबा दिला आणि ते आज मी इथपर्यंत पोहोचले.
बरोबर. मग तू सराव जे करत होतीस तू गावातच करत होतीस पहिल्यांदा सराव?
हा, पहिल्यांदा मातीतच, लाल मातीत गावातच मुलांसोबत खेळायचं, सगळं मुलांसोबतच असायचं माझं.
बरोबर. मग मुलांच्या सोबत खेळताना तुला कधी असं त्रास नाही झाला किंवा मुलांच्या ताकदी मुलींच्या पेक्षा नक्की जास्त असतात, मग तरी सुद्धा तुला पडलीस वगैरे ह्याला वाईट वाटलं नाही, तुला दुःख झालं नाही?
नाही, तसं काय नाही, ते प्रॅक्टिसमध्येही तसं काय वाटत नाही की मुलगा मुलगी तसं काय, मी करतच राहिले.
मग तू करत राहिलीस,
हारले पडले जितले ते एक दिवशी नक्की
मग ह्याचं ऑलरेडी मिडल तू घेतले, त्याचं उदाहरण तू म्हणजे हे जर तू दाखवून दिलेलंच आहेस ऑलरेडी. पण तू हिथं ज्यावेळी प्रॅक्टिस करत होतीस, बरोबर, इथून प्रॅक्टिस तू परत हरियाणाला सुद्धा जाण्याचा योग आला तुला प्रॅक्टिस करायला?
हां. हां, हरियाणाला मी गेले प्रॅक्टिसला, आता पण हरियाणालाच आहे मी.
किती वर्ष किती दिवस झालं तिकडे गेलेस
मी 8वी पासून गेले आहे, आता मी 13वीला आहे.
हरियाणा?
हां,
मग दिवसाचा खर्च किती आहे तुझा, म्हणजे महिन्याचा डाईट काय तिथं बसतोय?
तर महिन्याला 30-35 हजार तरी खर्च येतो.
30-35 हजार. मग ते हत्ती पाळायला प्रकार आहे, बरोबर ना?
ते तेवढे, हां, घरचे पण माझे तेवढं पुरवतात. घरचे पण पप्पा हे सगळे शेती वगैरे करून तेवढं मला पुरवतात ते सगळे.
मग शेती करून हे तुला महिन्याला एवढं खुराकाला पैसे देतात?
हां, मी आणि माझे 2 बहिणी पण आहेत, माझे भाऊ पण आहेत, आम्ही चौघे मिळून प्रॅक्टिसही करतो ना, सगळ्यांचा खर्चही पुरवतात घरचे एवढे.
क्या बात आहे. मी खरंच या हिच्या आई वडिलांना आणि हिच्या चुलत्यांना सुद्धा मी वंदन करतो की अशी लोक की आपल्या मुलाबाळासाठी आपलं सर्वस्व द्यायला लागलेले आहेत. आजकाल गव्हर्नमेंट नोकरी असणाऱ्या व्यक्तीला सुद्धा महिन्याला 35,000 रुपये खर्च द्यायला आणि मुलाला शिकवायला परवडत नाही, तरी सुद्धा हे जे आई वडील आपल्या मुलांनी चांगलं पैलवान व्हावं म्हणून पुरवतात, त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आता एवढी तू मेडल्स मिळवलीस, तुला गव्हर्नमेंटकडनं काय मानधन मिळालं बाळा?
आता खेलो इंडियाचं आहे मला ती ब्रॉन्झ 10,000 येतात फक्त खेलो इंडियाचे.
महिन्याला 10,000 येतात.
हां,
आणि एक रक्कम काय मिळाली तुला खेलो इंडियाची?
एक रक्कम मला 2 लाख मिळाले फक्त.
एका वेळी 2 लाख का दोन वेळी 2-2 लाख भेटले?
2 वेळ भेटले ते मेडलचे फक्त.
2-2 लाख, बरोबर. मग तुला गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा चान्सेस आहेत हे तुला सांगितलेलं आहे का नोकरीसाठी? गव्हर्नमेंटमध्ये सरकारी नोकरी सुद्धा तुला लागू शकते हे सांगितले माहित आहे का?
हां, हां.
बरोबर आहे ना?
हां, लागू शकतो.
बरोबर. मग आता मुलींनी कुस्तीमध्ये यावं का?
हां, मुलींनी कुस्तीच नाही, दुसरा वेगळे वेगळे खेळ पण खेळलं पाहिजे, की जरूर नाही कुस्ती पण. आणि सगळ्याच मुलींनी खेळलं पाहिजे मी असं सांगते की, कारण मुलगी पण मुलापेक्षा एक कमी नसते ना.
त्यामुळे सगळं खेळ मुलगी कुठल्या पण क्षेत्रात पुढे आता आहे, सगळ्याच क्षेत्रात मुलीच पुढे आहेत ना. सगळ्यांनी हा खेळ खेळला पाहिजे किंवा दुसरं काही केलं पाहिजे मुलींनी पण केलं पाहिजे. कुठला क्रीडा खेळ असू दे, सगळं खेळलं पाहिजे शाळासोबत.
बरोबर बरोबर आहे. तू आता शिक्षण चालू आहे का तुझं?
हां.
मग आता कितवीला आहेस तू?
आता मी FYBL आहे.
FYBL आहेस. मग आता तुझा शिक्षण आणि खेळ यामध्ये काय तफावत होते का? तुला अडचण येते का शिक्षण घेताना?
नाही, तसं काय नसतं. थोडा वेळ शिक्षणाला पण टाइम द्यावा लागतो ना खेळासोबत पण.
बरोबर. जर तू तिकडे टाइम दिलास तर तुला शिक्षणात जोड जर असेल तर नक्कीच एखाद्या येणाऱ्या काळात तू हायर पोझिशनला जाऊ शकतेस. म्हणजे तू एक DYSP बनू शकतेस. आणि तू DYSP बनलीस तर एकदम ताकदवर DYSP बनणार, तुला सगळी दुनिया भेणार तुला, कारण तू पहिलवान आहेस म्हणून. बरोबर ना? येस या नो?
येस.
हा, मग त्यामुळं तुझं कौतुक आहे. व्यसनाधीनता एक आलेली आहे, एक डोपिंग म्हणून एक असते. तुमच्या टेस्टला ज्यावेळी तू खेलो इंडियाला वगैरे गेलीस तर डोपिंग टेस्ट वगैरे झाली का तुमची कधी?
हां, डोपिंग टेस्ट ही होते ना.
होते?
हा, होते खेलो इंडियाला.
मग तुझ्या अशी तुझी किती वेळा झाली बाळा?
तशी आता तर माझी झालेली नाही.
पण टेस्ट झालेले आहे तुझ्या, देखत झालेले आहेत?
हा, टेस्ट ही माझी एक कॅडेट नॅशनलला टेस्ट झाली होती.
झाले होते. ते रिपोर्ट आला तरच तुला खेळायला पुढे चान्स देतात.
हा.
मग डोपिंग जी सिस्टम आहे ते गोळ्या खाल्ल्यानं सुद्धा आपल्याला पॉझिटिव्ह होऊ शकतो का आपण?
हा, गोळ्यानी पण आणि कधी कधी गोळ्याने खाल्लं तर इंजेक्शन मध्ये पण घेतात ते.
बरोबर. मग ते सुद्धा घेऊ नये,
हा, ते सुद्धा घेऊन असं काय कुठल्या वेगळ्या प्रकारचं जे सप्लिमेंट आहे हे खाऊ नये पहिलं मेन गोष्ट.
म्हणजे पावडर वगैरे सुद्धा खाऊ नये.
हा, पावडरही काय खाल्लं नाही पाहिजे. आपलं जे नॅचरलच ड्रायफ्रुट्सवर काय असेल ते दुसरं तेच खाल्लं पाहिजे, नॅचरलच.
नॅचरल दूध. आता तू ड्रायफ्रूट खाऊन तू मुलांच्या बरोबर टक्कर आता देतेस का? ड्रायफ्रूट खाऊन तुला ती ताकद अंगात राहते का तुझ्या?
हा, ड्रायफ्रूट, शेक, दूध हे कंटिन्यू असतं, पनीर हे सगळं कंटिन्यू असतं.
मी तुला हा प्रश्न विचारण्याचं कारण असं की सप्लिमेंट म्हणजे जसं पावडर खाल्ल्यानं जरा जास्त ताकद एनर्जी मिळते आणि ड्रायफ्रूट खाल्ल्यानं कमी मिळते, असं लोकांचा भ्रम आहे. तो भ्रम आहे का ते सत्य आहे का ते सत्य नाही?
नाही, ते भ्रमच आहे. ते काय असतं पावडर ते थोड्या वेळपर्यंतच काम करतं आणि जे ड्रायफ्रूट असतं ना, पूर्ण दिवसभर जरी एनर्जी ना ते टिकून राहतं.
त्यामुळे ड्रायफ्रूट is better.
हा, ड्रायफ्रुट्स किंवा आपलं नॅचरल तेच खाल्लं पाहिजे. ते पावडर हे थोड्या वेळ थोडं दोन कुस्तीपुरतंच, कुस्ती 6 मिनिटाची असते, 3-3 मिनिटाचे दोन राऊंड, ते कुस्तीपुरतंच पावडर काम देतं नंतर ते.
बरोबर.
आणि आपल्या शरीराला पण जास्त इफेक्टिव्ह असते ते, त्रास पण होतात ते नंतर. वय जसं वाढेल तसं त्रास होतात शरीराला.
क्या बात आहे, क्या बात आहे. मला आनंद आहे तुला तुझ्या गुरुनी चांगलं ज्ञान दिलेलं आहे. तुला वेट लॉस करून खेळण्याचा योग आला कधी बाळा?
हा, आलाय ना.
कुठे आला?
वेट मी बाहेर एशिया चॅम्पियनशिपला गेले तिथं पण वेट लॉस केलं.
किती केलंस तुला वेट लॉस?
3-3.5 केजीचं केलं.
मग ते कसं केलंस?
ते थोडं आपली रिकव्हरी जी होत असते ना, दररोज ड्रायफ्रूट शेक असतो ना, ती फक्त थोडा शेक ही कमी करून वजन मेंटेन ठेवून, पहिलं महिनाभरच वजन मेंटेन ठेवून मग वेट कमी केलं मी.
का असं केलंस की उपाशीच राहिलीस किंवा एखादं गोळ्या खाऊन ते कमी वेट होतं ना, तसं काही केलंस का?
नाही, उपाशी नाही. नाही नाही, ते नाही काय केलं मी कधी.
मग रेग्युलर रुटीनमधनं तू पळालीस, घाम काढलास,
रेग्युलर रूटीन. हां, जास्त फक्त प्रॅक्टिस केली, थोडं डाएट जे फॅटचं आहे ते फॅटचं फक्त थोडं कमी केलं आणि जे प्रोटीन लेवल आहे ते फक्त अप केलं होतं.
मग त्याचा तुला वेट लॉस करून खेळल्यामुळे त्याचा तुला फायदा झाला का एशियन गेममध्ये?
हां, फायदा झाला ते तुम्हाला नक्कीच.
कारण आता फोगाट आपली गेली होती ऑलिम्पिकला, तिने वेट लॉस करून खेळली, मुलगीला पाडलं,
हां, तिनं जास्त वजन कमी केलं होतं ना त्यामुळे.
त्यामुळे तिला शेवटला नुकसान झालं. पण पहिलं तिने ऑलरेडी त्या फायनलच्या प्लेअरला सुद्धा पाडलं होतं तिने, बरोबर ना?
पाडलं होतं. हां.
मग असं वेट लॉस केल्यामुळे तुम्हाला त्रास होतो खेळताना बाउटमध्ये?
नाही, जास्त नाही, फक्त जास्त जर वेट लॉस केलं ना, एखादं आपापल्या एनर्जीवर ह्याच्यावर डिपेंड असतं. एखाद्याने जास्त वेट लॉस केलं तर त्याला थोडा त्रास पण होऊ शकतो.
मी हे सांगण्याचं कारण असं आहे की मुलं 10-10, 12-12 किलो वजन कमी करतात आणि खेळण्याचा प्रयत्न करतात आणि ते बाउटमध्ये आत घुसलेत की त्यांचं शरीर काम देत नाही. तर वजन किती मिनिमम 4 किलो मला वाटतं कमी करावं, ह्याच्या खाली काही जाऊ नये, 3-4 किलोच्या खाली काही जाऊ नये, बरोबर ना दीदी?
हां, 3-4 किलो. हा.
त्याच्या खाली गेलं तर मला वाटतं त्या एनर्जी पॉवर लेवल राहत नाही तेवढी.
ए नाही राहत एवढी.
बरोबर आहे. एक चांगला संदेश आपल्या अहिल्या बाई देवी नामाने दिलेला आहे, त्यामध्ये एक चांगला संदेश जनतेला सुद्धा मिळालेला आहे. ही पैलवान आहे जिनं 8 नॅशनलची मेडल्स आहेत मुलगीची, आणि ह्या मुलगीला येणाऱ्या काळात भविष्यात नोकरी ही गव्हर्नमेंटची कन्फर्मच आहे, पण इतिहासात ह्या मुलीचं नाव अमर पण राहणार आहे. हिच्या मृत्यूनंतर ही जिवंत राहण्याचं कार्य करते आहे. ही मृत्यू झाला तरी सुद्धा जिवंत असणार आहे, कारण ज्यावेळी इंटरनॅशनल प्लेयरची लिस्ट वाचली जाणार आणि त्या मुलीमध्ये नाव बघितलं जाणार तर अहिल्याबाई शिंदे नाव असणार आणि ते नाव परमनंट लाईफ टाईम असणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील मुलींना मी एवढा संदेश देतो, बाळांनो तुम्ही उठा, जगाच्या भ्रमात राहू नका. मला घरातली काय म्हणतील, मी ट्रॅकसूट घालून गेलो, माझी आई काय म्हणेल, माझा गल्लीतला शेजारचा पोरगा काय म्हणेल, काही कोण म्हणत नाही. जे म्हणणारे आहेत, ज्यावेळी आता हिने मेडल घेऊन आली, हिला तुला कोण अपमान करते का आता? पहिलं ज्यावेळी तुझा प्रॉब्लेम होते म्हणजे सुरुवात केली त्यावेळी तुला अपमान केला, भरपूर अपमान झाला असेल थोडासा. आता कोण करते का अपमान तुझं मेडल घेतल्यापासून?
नाही, आता नाही कोण करत.
आता काय म्हणतात की आमची पाहुणे येऊन सांगतात का, ओळख सांगतात का कोण तर, ही माझ्या गावची आहे म्हणून सांगतात ना.
हा.
मग असं आहे. मग ज्यावेळी मेडल येतं का नाही, एखादं पद येतं हातामध्ये, एखादं पदक येतं, तर दुनिया आपलं म्हणायला सुरू करते. तर पदक येत नाही तोपर्यंत दुसऱ्याचं म्हणायला सुरुवात करते, आपलं न म्हणतात. ह्यासाठी हे चांगलं कार्य करते आहे. मी तुझं कौतुक करतो आणि येणाऱ्या काळात ऑलिम्पिकमध्ये ही मेडल घेणार आहेस, घेणार आहेस का नाहीस?
हा, 2028ला.
ऑलिम्पिक घेणार?
हा.
तर 2028मध्ये ही ऑलिम्पिकमध्ये मेडल घेण्याच्या तयारीमध्ये आहे. ज्या अहिल्याबाईंनी शिक्षणाची सुद्धा सुरुवात इथं केलेली आहे, ज्या अहिल्याबाईंनी भरपूर मराठी साम्राज्य राखण्यासाठी लढाई केली, तशी ही ह्या अहिल्याबाई आपली कुस्तीसाठी लढाई करत आहे आणि येणाऱ्या 2028ला ऑलिम्पिकमध्ये भारताचं नाव हे अमर करणार आहे आणि आपलं नावसुद्धा इतिहासामध्ये कायमचं सुवर्ण अक्षराने लिहिलं जाणार आहे. तर अशा अहिल्याबाईला मी शुभेच्छा देतो आणि मी हिला बाई म्हणतोय, अहिल्याबाई म्हणतोय, कारण अहिल्याबाई हे नाव एक ताकदवर नाव आहे. त्यामुळे या आमच्या अहिल्याला मी शुभेच्छा देतो. आणि आज हिने जो संदेश दिला नवीन पिढीला, हा ऊर्जात्मक संदेश दिलेला असं मी समजतो. आणि यातून महाराष्ट्राच्या जनतेने काहीतरी समजावं, महाराष्ट्रातल्या मुलींनी काहीतरी समजावं आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करावा, एवढंच मी सांगतो आणि मी इथं थांबतो. नमस्कार, जय हिंद, जय हिंद, thank you.